बुवानी गवळण सादर करत असताना मला त्या गवळणीतून एक असा प्रश्न निर्माण केला की ही जी पावा आहे ती कोणी वाजवली? तर बुवा दधीचे ऋषीच्या हड्डीपासून बनवलेली बासरी शिवाने म्हणजे शिवा शंकराने श्रीकृष्णाला दिली आणि त्यात सूर सरस्वतीने भरले. तसेच दुसरा एक संदर्भ असा मिळतो, गोकुळच्या मुरली विकणाऱ्याने श्रीकृष्णाला दिली आणि ती मुरली पहिल्यांदा मुरलीवाल्याने वाजवली, असा एक संदर्भ सापडतो. परंतु तुम्ही ज्या कडीनं गायलीत गवळण त्या कडीचं मी प्रत्युत्तर कशा पद्धतीत देतोय लक्ष असू द्या.
भातुकलीच्या खेळामधली राजा आणि कराणी. आणि म्हणायचं आहे काय, करू नको फडफड फुकाची धडपड, राधे तू केविळवाणी. अग करू नको फडफड फुकाची धडपड, राधे तू केविळवाणी. सरस्वतीने सूर भरतो वाजवली मी धुनी, सरस्वतीने सूर भरतो वाजवली मी धुनी. सूर भरले करू नको फडफड फुकाची धडपड, राधे तू केविळवाणी. करू नको फडफड फुकाची धडपड, राधे तू केविळवाणी. सरस्वतीने
तसेच रसिकांच्या आग्रहास्तव बुवाने गवळण गायली, रसिकांच्या आग्रहास्तव त्याचं सुद्धा प्रत्युत्तर कशा पद्धतीत देतोय पांजणे बुवा लक्ष असू द्या.
माझं घालून झालं आता तुझं बाकी राहिलं, माझं घालून झालं आता तुझं बाकी राहिलं. राधे तू आता सला जायचं नाय, वृंदावनी जाऊन आता लावायचं हाय. काय लावायचं आहे? जीवाला जीव.
माझं घालून झालं आता तुझं बाकी राहिलं, राधे तू आता सला जायचं नाय, वृंदावनी जाऊन आता लावायचं हाय, वृंदावनी जाऊन आता लावायचं हाय. हे माझं घालून झालं आता तुझं बाकी राहिलं, माझं घालून झालं आता तुझं बाकी राहिलं, राधे तू आता चला जायचं नाय.
बुवा आता मी माझ्या गवळणीकडे वळतोय. गवळण अशी आहे, पुतणा हा विषय सर्वश्रुत आहे, परंतु पुतणा मांडताना हव पाजणे मी नावासहित गवळण लिहिली हा माझा हातखंड आहे. बुवा तुम्हाला त्या कशा गवळणीमध्ये घेतलंय ते बघा, आध्यात्मिक पद्धतीनं आणि भेदिक पद्धतीने कशा पद्धतीत तुमच्या समोर गवळण मांडतोय. बुवा लक्ष असू द्या, मी सदैव म्हणतो माझ्या बरोबर जास्त टिवल्या बावल्या करायच्या नाहीत, आणि जर माझ्या समोर जर टिवल्या बावल्या केल्या तर अकलेच्या पावल्या अशा टॉस सारख्या उडवतो. तुम्ही बघत बसणार छापा होतोय की काटा होतोय, पण खाली पडणारच नाही, पावली गायब. आज तुमची पावली इथं गायब करून टाकेल, लक्षात ठेवा. निशांत शिंदे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच नारायण भुवड गावकर यांच्याकडून शंभर रुपये, संदीप गणपत भुवड आरोल यांच्याकडून एकशे एक रुपये गवळणीसाठी आधीच बक्षीस आले. तसेच सक्षम भुवड शंभर रुपये बुवांसाठी आलेले आहेत. तरी जय वाघोबा नृत्य कला पथक कासे पिंपळवाडी आपले आभारी आहेत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तसेच S S company Dombivli Suyash Chavan यांच्याकडून पाचशे रुपयाचे बक्षीस आलेलं आहे मुलांसाठी. गायक गायक मित्रासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. तरी माऊली धन्यवाद. गवळणीकडे वळतोय. पाजणे बुवा लक्ष असू द्या, फटकरे बुवा फटके जोरात द्यायचे.
अग राधा अग राधा नको लागू तू या हरीच्या नादा, बाजारी जाण्याचा तुझा करी मी वांदा. तू आहेस भोळी, अग तू आहेस भोळी, समजू नको मला साधा सुदा. अग श्रीकृष्ण म्हणतात मला, मी आहे या गोकुळाचा दादा. आणि म्हणायचं आहे काय, साधून संधी चोळी मधुनी पाजण्या तू स्तन काढल. अग साधून संधी चोळी मधुनी पाजण्या तू स्तन काढल. इच्छा मनाची पूर्ण कराया, इच्छा मनाची पूर्ण कराया, सांग कुणी तुला धाडल हो.
वा गवळण समजावतो. पूर्वजन्मीची रत्नमाला आणि उपेंद्र म्हणजे वामनासारखा दिसणारा उपेंद्र याच्यावरती भाळली आणि त्या जन्मी ती रत्नमाला, बळीराजाची मुलगी रत्नमाला काय म्हणते की असा जर गोंडस बाळ माझ्या पोटी असता तर मी त्याला दूध पाजलं असतं. आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी पुतना, ज्यावेळी ही पुतना या श्रीकृष्णाला कपट कारस्थान करून गोकुळात आली त्यावेळीची ही कथा आहे. बुवा लक्ष असू द्या.
साधून संधी चोळी मधुनी पाजण्या तू स्तन काढल. साधून संधी चोळी मधुनी पाजण्या तू स्तन काढल. इच्छा मनाची पूर्ण कराया, इच्छा मनाची पूर्ण कराया, सांग कुणी तुला धाडल हो.
इच्छा मनाची पूर्ण कराया, इच्छा मनाची पूर्ण कराया, सांग कुणी तुला धाडलं हो. काकुळतीला आली बया आला पंचप्राण तो, तुझ्या मनीचे कपट श्री हरी जाणतो, तुझ्या मनीचे कपट श्री हरी जाणतो. दोन हाताने धरल मुखाने, दोन हाताने धरल मुखाने, कान्हाने तुझ स्तन ओढलं हो. सोडून सखी डोळी अमंगल विचार शिवला तुझ्या गमनाला, कालकुटाचा लेप लावला तू गसनाला, चिटकून उराला लटकून सणाला, चिटकून उराला लटकून सणाला, उचंडीला मी मारलं हो. साधू सखी डोळी.
मागील जन्मी तू होती रत्नमाला, इच्छा तुझ्या मना उमजली स्तनपानाला,
इच्छा तुझ्या मना उमजली स्तनपानाला.
पूर्ण पुरुषाला योगेश्वराला, पूर्ण पुरुषाला योगेश्वराला, यमसदनी तुला धाडलं हो.
साधू संती जोडी
इच्छा मनाची पूर्ण कराया, इच्छा मनाची पूर्ण कराया, सांग कुणी तुला धाडलं हो.
साधू संती जोडी
पाषाणातून काढलं. साधू संती जोडी
हॅलो.